महाविकास आघाडीकडनं कोण राहील? काँग्रेसकडनं कोण?
prithviraj patil.
काँग्रेसतर्फे उभारणार म्हटलं तर जयश्रीताई.
prithviraj patil.
कोण उभं राहील बीजेपीकडनं, काय वाटतं?
पप्पू डोंगरेंना भेटेल असं वाटतंय.
गाडगीळ यावर्षी उभारतील का नाही शंका.
बीजेपी गड राखल का नाही सांगता येत नाही.
सांगलीकरांचे मुद्दे काय आहेत यंदा अ, निवडणुकीसाठी?
दरवर्षी येणारे पाणी आणि होणारे लोकांचे हाल याच्याकडे गाडगीळ साहेब पण आणि पाटील साहेब पण जे कोण आहेत यांनी विचार करून पुढची धोरणं आखावीत.
काय सांगलीचं विधानसभेचं वातावरण काय म्हणतंय? यंदा बीजेपी गड राखणार का?
नाही, थोडा कठीण आहे.
शक्यता राखल. नाही, तसं ऐंशी टक्के तर नाही वाटत तसं.
तसं काही सांगता येत नाही, आता तेवीस तारखेला आचारसंहिता लागल्यावरच समजेल.
लोकसभेच्या अंदाजावर आता हे आता तर चालू आहे की काँग्रेसचं वा वार आहे.
बीजेपी गड राखल का नाही सांगता येत नाही, खरं वातावरण तर चांगलं आहे सांगली इलेक्शनचं.
हा. अच्छा.
काँग्रेस ते सीट बसेल आमच्या इथे.
अच्छा, महाविकास आघाडीकडनं कोण राहील? काँग्रेसकडनं कोण?
एकतर jayashripatil किंवा prithviraj patil.
उमेदवार म्हणलं तर पृथ्वीराज बाबा पाटील.
अच्छा.
आपल्या काँग्रेसतर्फे उभारणार म्हटलं तर जयश्रीताई.
काँग्रेस म्हणून काय पृथ्वीराज बाबांना
पृथ्वीराज बाबांना. त्यांची फिक्स वाटते?
वाटतंय तसंच, गेल्या वेळेला होती म्हणून.
पृथ्वीराज बाबा येतील निवडून, यावेळी काँग्रेसचे तिकीट मिळणार आहे.
अच्छा, त्यांना फिक्स मिळेल वाटतंय?
मिळणारच, शंभर टक्के मिळणार.
अच्छा.
prithviraj patil.
prithviraj patil बीजेपीच्याकडे पाडणार यंदा?
हा, पडणार.
पडणार.
होय.
अच्छा.
ते काम केलंय चांगलं.
हा.
त्यानं ब- पूरमध्ये आहे की नाही, पुरा पूरमध्ये त्यानं सगळ्यासनी लोकांनी गाड्या बिड्या फुकट दिलेल्या आहेत.
हा.
पूर लोकांनी व्यवस्था चांगली केलेली आहे.
जयश्रीतांचं पण नाव चर्चेत आहे आणि मागच्या वेळचे उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील तेही आहेत.
हा. अच्छा, काय टफ टफ फाईट होईल यंदा गाडीला?
होणार होणार होणार. दोन्ही उमेदवार काम करणारे आहेत, दोन्ही उमेदवारांचा संपर्क लोकांशी चांगला आहे.
हा. कोण उभं राहील बीजेपीकडनं, काय वाटतं? गाडगीळ गाडगीळच परत उभे राहतील की दुसरं कोण?
गाडगीळ उभा राहतील.
यंदा दादा इच्छुक असतील तर दादाच येतील.
गाडगीळ सर.
गाडगीळ साहेब.
आम्हाला तर बरं म्हणजे कसं आहे, गाडगे बरा वाटते, योग्य माणूस आहे.
हा.
आणि जन्मत असताना म्हणजे कसं सोन्यात चमचा घेऊन जन्माला आला, त्यामुळे त्यांना पैशाचा मोह नाही आहे. माणसाला माणूस चांगला आहे आणि प्रगती पण चांगली आहे सांगलीत.
म्हणजे भाजप गड राखणार यंदा?
हो, शंभर टक्के.
गाडगीळ यावर्षी उभारतील का नाही शंका.
शंका वाटते.
pappudongare.
pappudongare भाजप.
पप्पू डोंगरेंना भेटेल असं वाटतंय.
pappudongare आता बॅनर बघितलं मी pappudongare.
पोस्टर लागले सगळीकडे ना.
सांगलीतल्या जनतेचे मुद्दे काय आहेत यंदा निवडणुकीचे? कशावर निवडणूक लढवावी वाटतं?
सांगलीच्या विकासावर.
सांगलीच्या विकासावर. अजून नाही झाला मना मनावर एवढा.
अजून मा- म्हणा तसं नाही, कोल्हापूर आमच्या पुढं फार गेलं. कोल्हापूरच्या मन ताकदीनं आपण सांगलीकर काहीच नाही.
अच्छा.
महापूर सगळ्यात मोठा, याच्यासाठी काय असेल ते दरवर्षी येणारे पाणी आणि होणारे लोकांचे हाल याच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा त्यांनी लक्षात घेऊन काम करावा. याच्यासाठी गाडगीळ साहेब पण आणि पाटील साहेब पण जो कोण जे कोण आहेत यांनी विचार करून पुढची धोरणं आखावीत.
सिटी चांगली करावी, सा- सुंदर स्मार्ट सिटी हे करावे.
कित्येक वर्ष झाला तो सांगली आष्टा रोड अजून व्हायला लागला.
अजून होतोय.
अजून होतं. हे मेन काम व्हायला पाहिजे. परत पोरांना शिक्षण चांगलं व्हायला पाहिजे. शिक्षणाचा मेन मुद्दा घ्यायला पाहिजे. सिव्हिलची सिव्हिलला तर जेवढे दवाखाने सिव्हिल हॉस्पिटल आहे कोणाकडे ऐपत नसते हे खर्च खर्च करायचं, त्याला मेन म्हणजे ते चांगलं सुधारणा केली पाहिजे. लोकांची गैरसोय व्हायला नको पाहिजे, हे मेन पाहिजे.